नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याविषयीची एक बातमी आहे. बारामती, दिनांक 14. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती विधानसभा मतदारसंघात अंगणवाडी सेविकांनी लोणी भापकर, मेडद, करावगर येथे गजर लोकशाहीचा या पथनाट्याचे नुकतेच सादरीकरण केले. मतदारांकरिता केंद्रावरील सुविधा, वोटर हेल्पलाईन ॲप, हिरकणी कक्ष, पाळणाघर, सक्षम ॲप याबाबत पथनाट्याद्वारे माहिती देण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी वैभव नावडकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप समन्वयक सविता खारतोडे यांच्या संकल्पनेतून या पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. 20 नोव्हेंबरला सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन पथनाट्याच्या माध्यमातून करण्यात आले. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविकाविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.